जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं एकादत एक बैल मैदान मौजे वडूज येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे पी थ्री लाईव्ह या चॅनलवर चालू आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना भुतकर आणि अजय शेठ यांचा तेजाबाई पण आला आहे. तर मित्रांनो, तेजा नक्की कोणत्या गटात पळाला व गटपास झाला की नाही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका तेजाबाई गट क्रमांक तीनमध्ये पळाला. मित्रांनो, गट क्रमांक तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली व सु सुट्टा निकाल घेत तेजा सेमीसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, विठ्ठल नाना यांच्या तेजाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.